शेतकऱ्यांनी अशी विचाराची देवाणघेवाण केल्याशिवाय शेतकरी समोर जाणार नाही.
बरोबर आहे.
कारण सर्व कंपनीवाले म्हणा, खत बियाणे वेगवेगळे कोणी पकडा, जे शेतकऱ्यांचाच जीव घेण्याच्या मागे लागले आहेत. जोपर्यंत शेतकरी शेतकऱ्याला त्याचा अनुभव सांगणार नाही किंवा शेतकरी शेतकऱ्याच्या मदतीला धावून येणार नाही, तोपर्यंत शेतकरी वाचणार नाही.
नंतर
अनुभव हा किताबी ज्ञानापेक्षा खूप मोठा असतो. ते
नमस्कार मित्रांनो, तर आज आपल्या इथे दोन शेतकरी आलेले आहेत हरभरा प्लॉटला भेट देण्यासाठी. तर त्यांना सुरुवातीला आपण त्यांचा परिचय घेणार आहोत. दादा, आपलं नाव सांगा.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी निखिल घुगे, तालुका मालेगाव, जिल्हा वाशिम इथून आलेलो आहोत. जवळपास दोनशे किलोमीटरहून राजूभाऊच्या प्लॉटला भेट देण्यासाठी आलेलो आहोत. आणि इथं येऊन आम्हाला एकदम आश्चर्यचकित झाल्यासारखं वाटतं, कारण आपल्या इकडे सरसकट पेरणीमुळं असा हरभरा दिसायला मिळत नाही आणि त्यातल्या त्यात त्यामध्ये हा डॉलर आहे. पण व्हिडिओच्या माध्यमातून राजूभाऊ यांचा प्लॉट मी नेहमीच पाहत आलो, पण प्रत्यक्षात पाहणं कसं आणि यूट्यूबहून पाहणं कसं या आशेने मी त्यांना भेटायला आलो. तर इथे येऊन असं वाटतं की आपण काय शेती करतोय. इथं राजूभाऊचं नियोजन आणि त्यांचं सगळं खत देण्याची पद्धत आणि विशेष म्हणजे त्यांचं ही भेट पद्धत जी त्यांनी मागील दो दोन वर्षापासून शेत नांगरलेलंच नाही. एका बेट एकदा बेट केल्यानंतर राजूभाऊ कमीत कमी त्याच्यावर चार पिकं घेत आहे. ही एक विशेष बाब त्यांच्या इथं प्लॉटला भेट देऊन निदर्शनास आली आहे. दुसरी गोष्ट, हा जे हरभरा आहे phulekrupa, याचा गाठा तर मला असं वाटतं मी कधी पाहिलाच नाही एवढा मोठा गाठा हरभऱ्याला. आणि याची साईज आणि पूर्ण लोटपोट झालेला असं म्हणता येईल हरभरा, कारण पूर्ण वाकून पडलेला आहे गाठ्याच्या भारणी. माझं तर असं म्हणणं आहे की मी माझ्या तालुक्यात काय माझ्या जिल्ह्यात अशी सिस्टम पाहिलंच नाही अजून. कारण कोणाला म्हणायला गेलं किंवा आपण पुढाकार घेतला किंवा आपण बेडवर लावू का असं करू, टोकन पद्धतीने लावू, तो विश्वासच बसत नाही कोणाचा. कोणी म्हणाल चा पारंपरिकच्या तर पारंपरिक सोडून आपण ते करायला कशाला रिकामे आहो का, आणि पुन्हा जास्त जागा मोकळी जाईल ते का पराठी आहे का, असे वेगवेगळे शेतकऱ्यांचे मत येतात.
नाही. नाही, पहिल्या वर्षी मला सुद्धा तसा अनुभव आलेला आहे, कारण की माझ्या घरचे सुद्धा सुरुवातीला म्हणले होते भावकीचे की एवढ्या मोठं अंतर ठेवलं, एवढं पातळ पेरलं, आता दाट पेरायची सवय आपल्याला, एकरी एक बॅग पंधरा किलो जर पेरलं तर ते मला किती पातळ झाले, याला काय लागेल.
हो ना,
पण जेव्हा याला माल बघला स्वतः,
घरचेच घरचेच विरोधात जातील सुरुवातीला आपल्या, कारण जवळपास दोन ते अडीच फूट दोन लाईनीमधलं अंतर आणि अशी सोयाबीन असो की समजा हरभरा असो, ती निघाल्यानंतर पूर्ण शेत खाली आणि दोनच लाईनी दिसतात, तर कोणाला करमणार.
हो
शेतकऱ्याची विशेष गोष्ट म्हणजे काय, शेतकऱ्याला हिरवं आणि लसलशीत हिरवंगार शेत दिसलं तेव्हा शेतकऱ्याला समाधान वाटते.
बरोबर आहे,
पण एक गोष्ट लक्षात येत नाही आपल्या, आपण आता मी स्वतः पस्तीस किलोनं पेरणारा शेतकरी होतो आतापर्यंत. आता मी चार वर्ष झाली शेती करतो, मी तीस ते पस्तीस एकरी पेरलंय.
पण यावेळेस असे राजूभाऊसारखे एक दोन शेतकऱ्यांच्या मुलाखती घेतल्या, असं वाटतं की आपण फार चुकीचं करतो. आणि स्वतः मी बी एस सी ॲग्री असून पारंपरिकच्या पदर धरून आत्तापर्यंत बसलेलो आहे. पण आता असं वाटतं की नाही, आपण कुठेतरी चुकत आहोत. आपल्याला जेवढा अनुभव नाही ते माझ्या लक्षात आलेलं आहे. कारण मी जे करतो त्याच्यामुळं म मला एक तर फायदा तर होत नाही, पण उलट खर्च वाढत चाललेला आहे. पण त्या हिशोबानं पाहिलं तर या दोन तीन शेतकऱ्याच्या मुलाखती मी पाहिल्या तर खरोखर असं वाटलं की नाही बा, आपण कुठेतरी चुकतोय. आता पारंपरिकची थोडीशी कास आपण सोडायला हवी. थोडीशी म्हटले मी याप्रमाणे, कारण त्यामध्ये खूप सारे पिकं आहेत आणि खूप साऱ्या गोष्टी आहेत की ज्याचा अनुभव घेणं बाकी आहे शेतकऱ्याला अजून. आपण फक्त आता आमच्या इकडे जवळपास झालं पाहिलं तर फक्त सोयाबीन आणि तूर एवढंच आहे. आत्ताही कुठे या शासनाच्या विहिरी होत आहेत, त्याच्यामुळं लोक हरभऱ्याकडे वळत आहेत. नाही तर सोयाबीन तूर हे आमच्या इकडे मुख्य पीक आहे. आणि त्यामध्ये ट्रॅक्टरवाला येतो, गडबड करतो, टाका टाका बी करतो, एकरी पस्तीस किलोनं पेरून द्यायचं आणि बस, त्याच्याकडे विशेष लक्ष नाही. आणि कंपनीच्या मार्फत ॲडव्हर्टाईज आमचं हे औषध वापरा, ते औषध वापरा, आणि निव्वळ खर्च औषधांवर चालू आहे शेतकऱ्यांचा आणि नुसती कंपनीवाल्याकडून पिळवणूक चालू आहे. तर हे नियोजन पाहण्यास म्हणजे लक्षात घेण्यासारखे आहे, विचार करण्यासारखे आहे प्रत्येक शेतकऱ्याच्या की बा नाही, आपलं सोडून समोरचा जर तो काय करते, त्याला किती सक्सेस मिळत आहे हे आपलं पाहण्याचं गरज आहे. आणि त्या त्यांची अनुभव आपल्याला घेण्याची गरज आहे. त्या हिशोबानं आम्ही इथं आलो होतो, राजूभाऊंना भेटलो, खूप छान वाटलं. राजूभाऊंचा स्वभाव पण खूप मनमोकळा आहे, खूप काही गोष्टी क्लिअर झाल्या आणि आर व्ही एस एम अकरा पस्तीसचं बियाणं बी ते देणार आहेत आम्हाला. तर या हिशोबानं आम्ही खूप समाधानी आहे आणि खूप छान वाटलं.
धन्यवाद.